पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आधी 2 दिवसापूर्वीच आम्ही इथे पहलगाममध्ये होतो. आणि हे बघा, हे आहे अमरनाथ यात्रेचं कॅम्पिंग आहे. इथे आपल्याला इथून अमरनाथ यात्राची सुरुवात करता येते. सलमान खानचा जो पिक्चर आहे बजरंगी भाईजान, त्या पिक्चरचं बरंचसं शूटिंग हे पहलगाममध्ये झालेलं आहे. आणि त्या पिक्चरमधलं एक दर्ग्यामधलं गाणं आहे, तो जो उंच डोंगरावरती दिसत आहे हिरव्या कलरचा दर्गा, तिथे शूट झालेला आहे. तर पहलगाम पाहण्यासाठी एक दिवस पुरेसा होत नाही, ह्याला सुद्धा 2 दिवस पाहिजेत. आणि दुकानात सुद्धा तसेच सेमच रेट होते. असा काश्मीरी ट्रॅडिशनलचा जो कुर्ता आहे तो सुद्धा मी एक इथे घेतलेला आहे. नमस्कार, मी दीप्ती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या काश्मीर ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. आजचा काश्मीरमधील आमचा 5वा दिवस आहे आणि आज आम्ही निघालेलो आहोत पहलगामकडे. श्रीनगर टू पहलगाम हे सुमारे 90 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि तिथे आम्हाला जाण्यासाठी अंदाजे 2.5 तास लागणार आहेत. काश्मीर ट्रिपमधलं आमचं हे आता लास्ट डेस्टिनेशन आहे. पहलगाम हे भारतातील जम्मू आणि काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील प्रसिद्ध असं हिल स्टेशन आहे. काश्मीरमधील केशर जे आहे ते खूप फेमस आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर आपल्याला पहलगामकडे जाताना किंवा श्रीनगरमध्ये असे अनेक दुकानं असतात केशरची, जिथे आपल्याला केशरही मिळतं, तसेच इथले ड्रायफ्रूटसुद्धा मिळतात. तर असंच एका शॉपमध्ये आम्ही थांबलो होतो.
जिसके लिए आप यहाँ पे आए हो, इसको सैफरन टाउन बोलते हैं। पामपोर सबसे फेमस जो यहाँ कश्मीर का है वो केसर है, क्योंकि ये पूरी दुनिया में फेमस है। सबसे बेस्ट क्वालिटी का सैफरन सिर्फ यहाँ पे निकलता है। मेनली 3 जगह निकलता है पूरी दुनिया में, स्पेन, ईरान और इंडिया। चीज़ है, कॉर्नफ्लेक्स है, ओट्स है। ये आपका ब्रेकफास्ट मील होता है।
इसका टेस्ट कैसा रहता है, मीठा या खट्टा?
मीठा है, वो आप टेस्ट कर लो।
तिथल्या शॉपमध्ये आम्ही केशरही घेतलं आणि अक्रोड वगैरे ड्रायफ्रूटसुद्धा घेतले, कारण श्रीनगरमध्ये आम्ही इतके दिवस म्हणजे काश्मीरमध्ये होतो पण काहीच आम्ही खरेदी केली नव्हती, त्यामुळे इथं आम्ही केशर खरेदी केलं. त्यानंतर आम्ही ॲपल व्हॅली म्हणून एक शॉप होतं जिथे ॲपलची झाडं बरीचशी होती, पण ॲपल काही लागलेले नव्हते, कारण तो सीझन जो आहे तो हिवाळ्याचा आहे ॲपल लागण्याचा. पण हे जे रेड कलरचे ॲपल आहेत ते डेकोरेटिव्ह ॲपल्स आहेत, ते खरोखरचे ॲपल्स नाही आहेत. तर ह्या शॉपमध्ये बरेचसे असे सफरचंदाचे प्रोडक्ट्स आहेत, जसं की सफरचंदापासून बनवलेलं लोणचं, जाम, सिरप आणि बरंच काही असे प्रोडक्ट्स होते. तर तिथले सुद्धा काही जाम आणि लोणचं वगैरे आम्ही खरेदी केलं. आणि हे बघा, सफरचंदाच्या झाडाला हे व्हाईट कलरचं सुंदर असं फूल आलेलं आहे. सफरचंदाची जी झाडं आहेत ती खूप उंच नाही आहेत, पण त्याचा बुंदापासून ना त्याच्या फांद्या खूप बहरलेल्या आहेत. अगदी हाताने तोडता येतील असे सुद्धा इतक्या हाईटवरती हे सफरचंद लागू शकतात. कैरीचं लोणचं, पन्ह वगैरे आपण खाल्लेलं आहोत, पण सफरचंदाचं लोणचं वगैरे काय खाल्लेलं नाही आपण, त्यामुळं आपण टेस्ट करून बघितली. आणि विशेष म्हणजे इथं ते टेस्ट करू देतात, मग आपल्याला आवडलं तरच आपण ते प्रोडक्ट घ्यायचं. ही एक गोष्ट मला चांगली वाटली.
पहलगामकडे जाताना आम्ही दोन ठिकाणी वाटेमध्ये थांबलो, एक केशरच्या दुकानामध्ये आणि त्यानंतर ह्या ॲपलच्या दुकानामध्ये. तर इथे बराच वेळ जातो, त्यामुळं आता आम्ही ठरवलं की कुठेही थांबायचं नाही आणि मग आम्ही आमचा प्रवास कंटिन्यू केला. आमच्या बसमधील ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं की सलमान खानचा जो पिक्चर आहे बजरंगी भाईजान, त्या पिक्चरचं बरंचसं शूटिंग हे पहलगाममध्ये झालेलं आहे आणि त्या पिक्चरमधलं एक दर्ग्यामधलं गाणं आहे. तो जो उंच डोंगरावरती दिसत आहे हिरव्या कलरचा दर्गा, तिथे शूट झालेला आहे. भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, हे गाणं अदनान सामी यांनी गायलेलं आहे आणि त्या पिक्चरच्या गाण्यात ते स्वतः सुद्धा आहेत. तर आम्ही काय तिकडे दर्गा पाहायला गेलो नाही, दुसरा रूट होता त्याचा. आणि दुसरा रूट म्हणजेच त्याच बाजूला उजव्या साईडला टर्न घेतल्यानंतर येत होतं, पण पुढे जाण्यासाठी खूप उशीर होत होता आणि पहलगाममध्ये आमचा फक्त एकच दिवस होता आणि पहलगाममध्ये पाहण्यासारखं बरंच काही आहे. तर पहलगाम पाहण्यासाठी एक दिवस पुरेसा होत नाही, ह्याला सुद्धा 2 दिवस पाहिजेत. तर खूप सुंदर असं पहलगाम आहे. पहलगाममध्ये आपल्याला प्युअर नेचर बघायला मिळते, म्हणजे आपल्याला डोंगर पण दिसतायत, लगेच आपल्याला नदीही दिसते आणि साईडनी रस्ता जातोय आणि जसा पहलगामकडे रस्ता जातोय तसेच साईडनी आपल्या नदी वाहताना दिसते, म्हणजे नदी सुद्धा आपल्या सोबतच वाहत आहे की काय असं वाटतंय. अगदी शुद्ध निर्मळ निसर्ग काय आहे तो आपल्याला इथे अनुभवायला मिळतो, कारण इथं कन्स्ट्रक्शन नाही आहे, कोणतेही लोकसंख्या जास्त नाही आहे किंवा गर्दी गोंधळही नाही आहे. फक्त आपल्याला इकडे पाहिल तिकडे डोंगर, नदी, झाडे आणि पाणी तर भरपूर आपल्याला सगळीकडे दिसतंय. पूल पण बघा, इकडे या मोठे पूल नाही आहेत, अशा पद्धतीने लोखंडी पूल आहेत रस्ता क्रॉस करण्यासाठी. पहिल्यांदा आम्ही आमच्या हॉटेलमध्ये चेक इन करणार आहोत, बॅगाज वगैरे ठेवणार आणि नंतर मग आम्ही जी पहलगाममधली फेमस व्हॅलीज आहेत, ABC valley, aaru valley, Betaab valley आणि chandanwari हे बघण्यासाठी जाणार आहोत. तर आम्ही ज्या हॉटेल बुक केलेलं आहे, हॉटेल मून व्ह्यू म्हणून त्या हॉटेलचं नाव आहे. तर खूप सुंदर हे हॉटेल आहे. त्या हॉटेलचा स्पेशल असा व्हिडिओ रिव्ह्यू मी बनवून ह्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, कारण मी जेव्हा ह्या हॉटेलचा रिव्ह्यू वगैरे शोधत होते, ते हॉटेल आतून कसं दिसतंय वगैरे याचा व्हिडिओ पाहत होते, तर मला तो काही सोशल मीडियावरती भेटला नाही. त्यामुळे मी ठरवले की ह्या हॉटेलचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड करायचा. तर एक झलक मी दाखवते तुम्हाला ह्या हॉटेलची. तर खूप प्रशस्त, मोठं, क्लीन अगदी आणि एकदम समोर तुम्हाला lidder river दिसणार आहे. एकदम नॅचरल व्ह्यू ह्या हॉटेल समोरून आपल्याला पाहता येणार आहे. तर असं हे हॉटेल आतूनही सुंदर आहे, तसं बाहेरूनही खूप सुंदर आहे. बाहेरून पहलगामचा व्ह्यू दिसतो तो खूप सुंदर आहे. प्रशस्त गार्डन आहे आणि गार्डनमध्ये बसून आपण बाहेरचा जो पहलगामचा व्ह्यू आहे त्याचा आनंद घेऊ शकतो. आता आम्ही हॉटेलच्या बाहेर पडलेलो आहोत आणि हे बघा समोरच हिमनदी जी आहे ग्लेशियरवरून वाहणारी ही लिद्दर नदी वाहताना दिसत आहे.
आम्ही निघालेलो आहोत पहलगाममधील फेमस व्हॅली बघण्यासाठी, ABC valley म्हणजे aaru valley, बेताब व्हॅली आणि chandanwari. तर हे पाहण्यासाठी आपल्याला येथील लोकल युनियनच्या गाड्या ज्या आहेत, कॅब ज्या आहेत, ते बुक कराव्या लागतात. तर इथे हॉटेलच्या बाहेरच आपल्याला ह्या गाड्या मिळून जातात आणि 7 सीटर ही गाडी असते आणि ह्या एका गाडीचे चार्जेस 3500 रुपये असतात, म्हणजे पर पर्सन आपल्याला 500 रुपये वगैरे खर्च येतो. तर इथे आपण बार्गेनिंग वगैरे काही करू शकत नाही, त्यांचे फिक्स रेट असतात ते. पहलगामला शेफर्ड व्हॅली असेही म्हणतात. शेफर्ड व्हॅली म्हणजे जे मेंढपाळ असतात, मेंढी शेळ्या वगैरे चरणारे असतात अशा दऱ्याखोऱ्यांमध्ये, त्याच्यावरून ह्याला हे नाव पडलेलं आहे, म्हणजे शेफर्ड व्हॅली सुद्धा म्हणतात. खूप सुंदर असं हे पहलगाम आहे. याचं प्रत्येक ठिकाणी आपल्याला सिनिक व्ह्यू देतो आणि असं वाटतं की इथे थांबून आपण फोटोज वगैरे क्लिक करावे किंवा इथे थांबून आपण निसर्गासोबत वेळ घालवावा. आता इथे सुद्धा बरेचसे लोक थांबलेले आहेत, ट्रॅव्हल्सच्या गाड्या वगैरे लागलेल्या आहेत आणि प्रत्येक जण उतरून फोटोज वगैरे क्लिक करत आहेत. पण आमचं असं झालं होतं की आम्ही जी कॅब बुक केली होती, म्हणजे प्रत्येक कुठलीही कॅब असू दे, त्यांचं ठरलेलं असतं की एक प्रत्येक ठिकाणी ते व्हॅलीला 1 तास आपल्याला वेळ देणार फिरण्यासाठी, बघण्यासाठी. म्हणजे आरू व्हॅलीला 1 तास, बेताब व्हॅलीला 1 तास आणि चंदनवारीला 1 तास. 1 तासाच्या वर जरी 10 मिनिटं उशीर झाला तर ते एक्स्ट्रा चार्जेस त्याचे काउंट करायला सुरू करणार. म्हणजे अगदी 10 मिनिटं लेट जरी झाला तरी 400 रुपये ते घेणार. त्यामुळं आम्ही वाटेमध्ये कुठे थांबलो नाही. आणि हे बघा, हे आहे अमरनाथ यात्रेचं कॅम्पिंग आहे. इथे आपल्याला इथून अमरनाथ यात्राची सुरुवात करता येते. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला आधी ॲडव्हान्स बुकिंग करावं लागत असणार आहे. साधारणतः जुलै महिन्यामध्ये ही यात्रा सुरू होते. पवित्र अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये समजली जाणारी अमरनाथ यात्रा आहे. अमरनाथ यात्रेचा हा पहिला पडाव आहे. परमेश्वराचा चमत्कार म्हणावा लागेल तर त्या गुहेमध्ये जुलै महिन्यामध्ये आपोआपच बर्फापासून शिवलिंग बनते आणि तेव्हा या अमरनाथ यात्रेला सुरुवात होते. साधारणतः ऑगस्ट महिन्यापर्यंत ही यात्रा चालू असते. खूप सुंदर असं हे पहलगाम आहे. त्यामुळेच की काय इथे बऱ्याचशा जुन्या नवीन हिंदी पिक्चरांचे शूटिंग झालेले आहेत. बघा ना, एका बाजूला घनदाट असं हे देवदार झाडांचं जंगल दिसतंय, बाजूलाच डोंगर दिसतायत आणि अगदी रस्त्याच्या कडेला ही लिद्दर नदी वाहते. असं रस्त्याच्या कडेला जरी आपण बसलो तरी आपले पाय नदीमध्ये जात, एवढ्या जवळून ही लिद्दर नदी वाहते. आणि हे आहे सेल्फी पॉइंट. तर इथे बरेच लोक जे आहेत टुरिस्ट, ते फोटोज वगैरे क्लिक करत आहेत. आपल्याला डायरेक्ट नदीमध्ये उतरता येतं आणि नदीमध्ये सुद्धा मोठे मोठे दगड आहेत जिथे आपण आतमध्ये जाऊन पाण्यात दगडांवरती बसू शकतो उभारून वगैरे.
फोटोज क्लिक करू शकतो. पण आम्हाला पुढचं जे पाहण्याचे पॉईंट्स आहेत ते मग बघता येणार नाहीत व्यवस्थित, त्यामुळं मग आम्ही तिथे फोटो काढण्यासाठी थांबलो नाही. पहिल्यांदा आम्ही आलो बेताब व्हॅलीमध्ये आणि हे बघा, बेताब व्हॅलीच्या पार्किंगमध्ये केवढी गर्दी आहे. एप्रिल महिना हा काश्मीरमधील अगदी पीक सीझन असतो, म्हणजे बर्फही पाहायला मिळतो आणि असं सगळ्या पर्यटन स्थळी आपल्याला एन्जॉयही करता येतो. तर बेताब व्हॅलीच्या इथे आम्ही आलो आणि तिकीट्स वगैरे काढले. तर अडल्ट्सचे जे आहेत ते 100 रुपये तिकीट चार्जेस आहेत आणि चिल्ड्रन्सचे, लहान मुलांचे 50 रुपये आहेत. तर व्हॅली खूप मोठी आहे बेताब व्हॅली. तर ते फिरण्यासाठी अशा पद्धतीने व्हील्स असलेल्या चेअर्स आहेत. ज्यांना चालण्यासाठी प्रॉब्लेम होतो तर ते असे चेअर्सवर बसून सुद्धा व्हॅली फिरू शकतात. तर आतमध्ये सुद्धा बघा, आपल्याला ही लिदर नदी दिसते व्हॅलीच्या इथे. खूप सुंदर अशी ही बेताब व्हॅली आहे. वरच्या डोंगरावरती अगदी टोकावरती बर्फ सुद्धा दिसत आहे. बेताब व्हॅलीच्या इथे सनी देओल आणि अमृता सिंग यांचा जो जुना पिक्चर आहे बेताब, तो इथे शूट झाला होता. म्हणजे त्यातलं जे फेमस गाणं आहे जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, ह्या गाण्याचं शूटिंग इथे झालेलं होतं आणि ते गाणं खूप फेमस झालं. आणि त्या पिक्चर नंतर मग ह्या व्हॅलीला जे आहे ते बेताब व्हॅली असं नाव पडलं. ह्याच्या आधी ह्या व्हॅलीला दुसरं कोणतं तरी नाव होतं. बेताब व्हॅलीच्या इथे आतमध्ये जाण्यासाठी हा नदीवरती लोखंडी पूल बांधलेला आहे आणि ही बघा वेगळ्या प्रकारची झाडं दिसत आहेत, जिथे झाडांना पानं वगैरे नाहीत, फक्त अशा हिरव्यागार देठ असल्यासारख्या काट्या आहेत. तर इथे खूप सुंदर अशा मी रील्स वगैरे बनवले, फोटोज वगैरे काढले. तर ह्या झाडाचं नाव आहे विलो ट्री. बेताब व्हॅलीमधील हे विलो ट्रीचं जे गार्डन आहे ते फोटोजेनिक व्ह्यूसाठी अगदी फेमस गार्डन आहे. तर ह्या गार्डनमध्ये सुद्धा आपण काश्मीरी ट्रॅडिशनलचे कपडे वेअर करून फोटोज वगैरे क्लिक करू शकतो. वेगवेगळ्या रंगाचे असे काश्मीरी कुर्ते इथे आहेत आणि त्याचे चार्जेस सुद्धा वेगवेगळे आहेत. प्रत्येक फोटोचे साईजनुसार चार्जेस आहेत. मी काही इथे फोटो वगैरे क्लिक केला नाही, कारण मी श्रीनगरमध्ये हाऊसबोटमध्ये हे फोटो काढले होते शिकारा राईडवरती. तर इथे सुंदर लॉन होतं हिरवंगार असं, त्या लॉनवरती बसून फोटोज वगैरे क्लिक केले. खूप पर्यटक इथे होते आणि पहलगामला घटना झाली, पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आधी 2 दिवसापूर्वीच आम्ही इथे पहलगाममध्ये होतो आणि असं काहीच आम्हाला संशयास्पद वगैरे इथं काहीच वाटलं नाही. लोकसुद्धा अगदी निवांत फिरत होते. जेव्हा आपण तिकीट काढलो काउंटरवरती तिथे सुद्धा आर्मी वगैरे होती, पोलिसांचा बंदोबस्त असायचा, त्यामुळं आम्हाला वेगळं काहीच वाटलं नाही इथं फिरताना. आणि अचानक 2 दिवसांना अशी आम्हाला बातमी कळाली, त्यानंतर म्हणजे खूप आम्हाला भीती वाटली की अगदी त्या घटनेपूर्वीच आम्ही 2 दिवसापूर्वीच आम्ही पहलगाममध्ये होतो आणि परमेश्वराची कृपाच म्हणायची, आम्ही तिथून अगदी सुखरूप घरी पोहोचलो.
सुंदर असं हिरवंगार लॉन आहे. त्यानंतर असं हे पाईन देवदारच्या उंच उंच झाडांचं घनदाट जंगल आहे आणि बाजूलाच घोडे वगैरे आहेत. तिथून आपण वरती जी लिद्दर नदीवरून येते वाहत तिथंपर्यंत आपण घोड्याने जाऊ शकतो. पण आमच्याकडे तसा बराचसा वेळ नव्हता, त्यामुळं आम्ही काही घोड्याने वगैरे वरती जायचं प्लॅन केला नाही. हे बघा, खूप असं चिखल आहे, तुम्ही सहज चालूच नाही शकणार, घोड्यावर बसूनच तुम्हाला तिथे जावं लागणार आहे. हे बेताब व्हॅली बघितल्यानंतर मग आम्ही पुढचं जे आमचं बघण्याचा पॉइंट होता तिकडे निघालो. आम्ही chandanwariला निघालो. aaru valley आम्ही कॅन्सल केली. आम्ही असं ठरवलं की सेम सेमच व्हॅली बघण्यात काही अर्थ नाही, त्याच्यापेक्षा मग आम्ही पहलगामचं जे सिटीमधलं मार्केट आहे ते मार्केट फिरायचं ठरवलं, कारण आम्ही खरेदी म्हणावी तशी केली नव्हती. आणि मग आम्हाला ड्रायव्हरनी सांगितलं की इथे तुम्हाला सगळ्या वस्तू वगैरे मिळतील आणि रिझनेबल रेटमध्ये सुद्धा मिळतील. तर फॅक्टरी आउटलेट तसेच होलसेल दुकानं जे आहेत ते इथे आहेत, तर तुम्ही तिथे नक्की खरेदी करू शकता. मग ते आम्ही aaru valley कॅन्सल केली आणि इथे आम्ही आलेलो आहोत chandanwariमध्ये. chandanwariमध्ये सुद्धा गाडी आपल्याला खूप लांब पार्क करावी लागते आणि मग तिथून चालत जावं लागतं.
फुल शॉल है, फुल साइज है। पता है 800 का है मार्केट में, ये 2000 रुपये इसका दुकान वाला बोलता है, 1500 2000।
नहीं नहीं, हम देखे ना सोनमर्ग में. हे 500 सांगतायत, ते 800 सांगतायत.
देखो देखो करो पसंद कौन सा ले, इसमें भी
लय सांगालेत ना.
कौन सा लेना।
काय सांगताय तो?
ये 100 का, ये 150 का, ये वाला 100।
बापरे.
ये 1000 का है, ये 50 रुपीज का।
और वो बर्फ कितने का है? ये नहीं चाहिए, छोटा वाला चाहिए.
तर chandanwariमध्ये सुद्धा सोनमर्गमध्ये जसा बर्फ पाहिला ना तसंच छोट्या छोट्या डोंगरांवरती थोडासा बर्फ होता, खूप असा बर्फ नव्हता. आणि बर्फ आम्ही गुलमर्गला सुद्धा भरपूर पाहिला होता, त्यामुळं आम्ही इथं बराचसा वेळ घालवला नाही, त्यामुळे आम्ही तिकडेही गेलो नाही. आणि तिथलं जे लोकल मार्केट होतं म्हणजे त्या व्हॅलीजवळ ते आम्ही पाहिलं. काश्मीरच्या ज्या शाली वगैरे आहेत ते पाहिलं आणि तिथे आम्हाला वेगळं काही काश्मीरी टाईपचं काही मिळतात का वस्तू ते सुद्धा पाहिले. पण ते इथे पर्यटक येतात म्हणून खूप रेट्स त्यांनी लावलेलं सांगितले होते आम्हाला, त्यामुळं आम्ही इथेही काही खरेदी केली नाही, फक्त रेट्सची वगैरे चौकशी केली, वस्तू पाहिल्या. त्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती, कारण आम्ही फक्त सकाळीच हाऊसबोटवरती श्रीनगरमध्ये नाश्ता केला होता. त्यानंतर आम्ही वाटेत काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे आम्ही इथं chandanwariच्या इथे एक छोटासा हॉटेल वगैरे होतं, तिथं आम्ही बटाट्याचे पराठे आणि छोले भटुरे वगैरे खाल्ले. बेताब व्हॅली आणि chandanwari पाहिल्यानंतर आम्ही aaru valley कट केली आणि त्याच्या बदल्यात आम्ही पहलगाममधलं मेन जे सिटीमधील मार्केट आहे ते फिरायचं ठरवलं, कारण आम्ही श्रीनगरमध्ये लाल चौकामध्ये खरेदी करायची होती आम्हाला, पण अचानक पाऊस आल्यामुळे आम्ही लाल चौकातसुद्धा जाऊ शकलो नाही, श्रीनगरमधील मार्केट फिरू शकलो नाही आणि काही खरेदी वगैरे केली नव्हती. त्यामुळं मग आम्ही येथील पहलगाममधील मार्केटमध्ये आलो आणि इथे बरीचशी खरेदी केली. इथे रेटसुद्धा योग्य आहेत.
इतना प्योर आता है, जितना मोटा उतना काट.
नहीं, बहुत इससे पतला था वो, मैंने देखा ना.
इससे पतला शाल नहीं आएगा, इससे पतला शाल नहीं आता है. ये चलेगा डिस्कवरी.
नहीं नहीं, रहने दीजिए, फिर और मत दिखाइए.
ये डिस्कवरी है यहाँ का.
क्या है इसका?
एप्पल ट्री डिस्कवरी है दीदी.
स्टोल है ना?
हाँ, स्टोल.
ठीक है, चलो और स्कैनर दीजिए.
तर रोडच्या साईडला एक व्यक्ती शाल, स्टोल वगैरे विकत होती, त्याच्याकडून आम्ही स्टोल घेतले. आम्हाला योग्य रेट वाटले आणि दुकानात सुद्धा तसेच सेमच रेट होते. आणि असा काश्मीरी ट्रॅडिशनलचा जो कुर्ता आहे तो सुद्धा मी एक येथे घेतलेला आहे, त्याचा फोटो मी येथे साईडला लावते. आणि हॉटेलला येऊपर्यंत आम्हाला संध्याकाळचे 7 वाजले होते आणि अंधारी पडला होता. तर संध्याकाळी बघा हॉटेल किती सुंदर दिसत आहे, सगळीकडे लाइटिंग्स केलेले आहेत झाडांना सुद्धा. आणि लॉनमध्ये थांबल्यावर तर थंडी इतकी वाजत होती, एप्रिल महिना होता आणि आम्हाला स्वेटर घालावं लागलं होतं, एवढी थंडी येते होती. कारण समोरच लिद्दर नदी होती आणि ती जी नदी आहे ते इथे ग्लेशियरवरून वाहत येते, हिमनद्यांवरून वाहत येते. त्यामुळे थंडी पहलगाममध्ये खूप असते, श्रीनगरपेक्षाही जास्त थंडी जी आहे ती पहलगाममध्ये असते. तर इथेही लोकल लोक काश्मीरी शाली आहेत, स्टोल आहेत किंवा केशर वगैरे आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत, ते विकायला येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी हॉटेलमध्ये सर्व काही आवरल्यानंतर मग मी हॉटेलच्या समोरच असलेल्या लिद्दर नदीच्या इकडे आले होते. आणि कालपासून माझी इच्छा होती, जेव्हा जेव्हा मी नदी बघत होते तेव्हा वाटत होतं की इतक्या जवळ नदी आहे तर आपण नदीमध्ये गेलं पाहिजे, पाण्यामध्ये उतरलं पाहिजे. तर ती इच्छा मी आज पूर्ण केली. आणि पाणी इतकं थंड होतं, वरूनच अगदी बर्फ असलेला डोंगर दिसत होता, म्हणजे हिमालय पर्वत दिसत होता आणि तिथूनच ते पाणी खाली येत होतं, म्हणजे ग्लेशियरवरूनच हे पाणी येत होतं. त्यामुळे खूप थंड होतं, अगदी 2 मिनिटं जरी पाय बुडवले तर ते पाय सुंद पडायचे, एवढं थंड पाणी होतं. आणि पाणी सुद्धा खूप स्वच्छ होतं, पाण्याला खळखळाट होता आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं असं हे निसर्गाच्या सानिध्यात इतका वेळ घालवल्यानंतर. नदीवर फेरफटका मारून आल्यानंतर मग आम्ही नाश्ता करायला आलो. तर नाश्त्याला बघा पोहे होते आणि असे ब्रेडचे सँडविचेस होते, चहा कॉफी वगैरे होती आणि छोले भटुरे सुद्धा होते. तर मी काही छोले भटुरे वगैरे घेतले नाहीत, पोहे घेतले आणि सँडविच, चहा वगैरे घेतला. आणि सकाळीच तिथे मग शाल विकणारे सुद्धा आले होते, स्टोल वगैरे. तर आम्ही काही शाली नाही घेतल्या, पण स्टोल वगैरे घेतले.
स्टॉल कौन सा है?
काल पण घेतले होते पहलगाम मार्केटमध्ये, पण काही रिलेटिव्हचा परत फोन आला होता की आम्हालाही घेऊन या म्हणून. तर इथेही मी 3 स्टोल घेतलेले आहेत.
इसका क्या प्राइस?
इथे साईडला मी एक फोटो लावते, तो स्टोल मी स्वतःसाठी घेतलेला आहे आणि बाकीचे जे स्टोल आहेत त्याचा काही फोटो मी इथे लावू शकणार नाही, कारण ते स्टोल मी रिलेटिव्सना दिलेले आहेत.
क्या प्राइस बोला? दूसरा ऐसा वाला डिजाइन नहीं क्या, ऐसा वाला? हाँ,
इसमें 4 पीस है
कलर सेम ही है क्या?
ना, सेम कहाँ है?
एक रेड है क्या?
कितीला येते? ते लागते की बाहेर.
चार का ये चीज़ यहाँ का।
हा, कलर ठेवलेत वर आम्ही.
क्या प्राइस बोल रहे हैं आप इसका?
ये 700 का। ये वर्क वाला है ना, इसका दाम है।
700 रुपये त्यांनी आम्हाला स्टोलचे चार्जेस सांगितले.
ये पार्टी वार्टी में चलेगा।
बार्गेनिंग केल्यानंतर त्यांनी आम्हाला ते स्टोल 400 रुपयांना दिले.
एक खोल कर दिखाइए ना.
म्हणजे बार्गेनिंग केल्यानंतर आपल्याला रिझनेबल रेटमध्ये स्टोल्स किंवा काही वस्तूही इथे मिळू शकतात.
पूरा वर्क है, पूरा वर्क।
तुम्ही जर काश्मीरला येणार असाल आणि खरेदी करणार असाल तर नक्की पहलगाम मार्केटमध्ये खरेदी करा, कारण तिथे आपल्याला
कितीला मागायचं?
कितीला एक?
अगदी योग्य रेट मिळतो.
700 कितीला
700।
ते काय म्हणले, हजारला किती म्हणत होते ना ते?
माग?
वो दूसरा आइटम दूसरा
तीन.
वो कौन सा है 1000 को तीन वो?
1000 का तीन दिखाएगा ना। ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये।
हे आपल्या इथं पण मिळते की.
सत्कार करेल ना आपण असले ते.
अच्छा, ये आपको दुकान में आपको कम से कम 600-700 में मिलेगा। ये हमारे पास दाम है, हम आता ना गाँव।
हमारे यहाँ बहुत सस्ता है भाई, 200-200 रुपये में मिलता है.
किधर
ते कितीला मागू?
200, 200 महाराष्ट्र में,
किधर
पुणे में, पुणे में.
पुना.
ते कितीला मागू?
ही ब्लॅक कलरची आणि
मैडम जी, उधर दूसरा रेट है, इधर दूसरा रेट
वो
ब्राऊन कलरची जी
इधर
300 इधर.
एम्ब्रॉयडरी केलेली, विणतकाम केल्यासारखी जी शाल दिसत
कौन ये कोई क्या है?
ते
आहे, तसल्या दोन शाली मी घेतलेल्या आहेत.
ये नहीं होगा, ये एक वर्क वाला है मैडम।
हम लेकर आए, इससे अच्छा शाल 500 में लेकर आए.
ये होगा लिया 500 में लिया होगा।
वो फैक्ट्री बाजार है ना वो पहलगाम मार्केट में, कल हम शॉपिंग करके आए हैं.
एक कम पड़ गया है देने के लिए, इसलिए.
एक रिलेटिव को देना था, कल ही फोन आया था, इसलिए अभी ले रहे.
ले लो 2-4 पीस तो।
बोलो.
नहीं, दो चार नहीं.
पहलगाममधले आमचे बरेचसे टुरिस्ट पॉईंट बघायचे राहूनच गेले, जसं की aaru valley बघायची राहून गेली. त्यानंतर जो पहलगामला हल्ला झाला, बैसरन व्हॅली, ती सुद्धा पाहायची राहून गेली, कारण एक दिवस पहलगाम बघण्यासाठी पुरेसा नाही आहे. इथे येण्यासाठी 2 दिवसाचा वेळ नक्की काढावा लागेल. काश्मीरमधील खूप सुंदर असं हे पहलगाम आहे. पहलगाममध्ये राहिल्यानंतर, पहलगाममध्ये फिरल्यानंतर ही पहलगामची आठवण नेहमीच माझ्या मनामध्ये राहणार आहे. पहलगाममध्ये आल्यानंतर खूप शांत प्रसन्न वाटतं आणि मन आपलं अगदी निसर्गाशी एकरूप होतं. तर काश्मीरमध्ये मी एवढे 4-5 दिवस फिरले, त्यातले सगळ्यात अविस्मरणीय, सगळ्यात म्हणजे छान वाटलेलं जे ठिकाण आहे मला ते पहलगामच आहे. तर शेवटी पहलगामला टाटा बाय बाय करून आमची जर्नी तिथेच संपली आणि आम्ही निघालो जम्मूकडे. तुम्ही जर जम्मू काश्मीर फिरण्यासाठी येणार असाल तर त्यामध्ये पहलगाम हे डेस्टिनेशनसुद्धा ॲड करा, कारण खूप सुंदर असं हे पहलगाम आहे. आजचा हा माझा पहलगाममधील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.